स्नेहलता संजय चुगले हा महिला आता 60 वर्षाचा आहे. आधी इथं परिचारिका म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये परिचारिका म्हणून त्यांनी काम करत होता. 2 वर्षापूर्वी रिटायर झालेला आहे. पूर्ण सर्व्हिस जळगावमध्येच केलं होतं आणि रिटायर झाल्यानंतर नाशिकमध्ये राहायला गेलं होतं. तिथं हजबंड आणि मुलं आहे, दोन मुलांसोबत तिथं नाशिकमध्ये राहत होते. तिथं राहिले की इकडं पण त्यांचं एक घर आहे स्नेहलतांचं. तिथं 18 तारीख इथं आलं होत्या आणि 2 दिवस इकडे राहिला. त्यांना काहीतरी प्रॉपर्टी नाशिकमध्ये घ्यायचं होतं. त्यांचं स्टेट बँक ऑफ इंडिया, इकडचं स्टेट बँक ऑफ इंडियाला पैसे होता तिथं. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये 30 लाख रुपये त्यांनी काढून घेतलं, त्यांना दुसरं काहीतरी घ्यायचं म्हणून. <clears throat> त्यांनी म्हणजे आता 60 वर्षाचं आहे, म्हणजे आता एवढं वय असलं की दोन्ही दुसरा कोणतरी मदत घेतलं की बरं होईल म्हणून त्यांनी विचार केला. त्याच्याच संघटनाचा जिल्हाध्यक्ष होते जिजाबराव अभिमन्यू पाटील, वय 48, यांचा कनिष्ठ लिपिक होता आणि ते जिल्हा परिषद लिपिक संघटनाचे जिल्हा अध्यक्ष. आणि दुसरा उपाध्यक्ष होता विजय रंगराव निकम, वय 46, जिल्हा परिषद लिपिक संघटनाचे उपाध्यक्ष. की दोघांना म्हणजे संघटनाचा अध्यक्ष उपाध्यक्ष आहे, म्हणजे विश्वासू आहे, याच्यासोबत आधी बी काम केलं, याच्या दोघांचा मदत घेतला, आपल्याला व्यवस्थितपणे 30 लाख रुपये एवढं मोठं रक्कम आपल्याला जे नाशिकपर्यंत घेऊन जाता येईल म्हणून त्यांनी विचार केला, दोघांना संपर्क केला. त्यांनी काढताना त्याच्यासोबत होते आणि नंतर त्यांनी परत घरी गेलं. घरी घेऊन ते 20 तारखेला पैसे काढले होते. घरी जाऊन इकडनं जळगाववरून अंदाजे 7 वाजता इकडनं रवाना झालेला आहे ह्याच क्रेटा गाडीमध्ये, जिजाबराव पाटलांच्या क्रेटा गाडीमध्ये परोलापर्यंत गेला. परोलाचा आणखीन थोडं पुढे गेल्यानंतर तिचाच गला दाबून त्यांना हत्या करण्यात आलेला आहे. आणि तिथं त्यांचा हत्या केल्यानंतर त्यांना एक प्लास्टिक गोणीमध्ये घेऊन गेला शिरपूरच्या दिशेनं. शिरपूरचा आधी एक तापी नदी आहे, तापी नदीमध्ये जे ब्रिज होता, ब्रिजमधून त्यांनी ते बॉडी फेकून दिलेलं आहे. ही सर्व गोष्टी 20 तारीख त्यांनी वाट बघत होता घरच्या लोकांनी. 20 तारीख वाट बघत असताना त्यांना ही स्नेहलता आपला घरी पोहोचलेलं नाहीये. एक दिवस त्यांचं सर्व लोकांना माहिती घेतलं, 2 दिवस माहिती घेतलं, कुठे आणखी कुठे काय का त्यांचा नातेवाईक वगैरे धनोरा धरणगाव या ठिकाणी आहे, सगळीकडे त्यांनी विचारपूस केले. त्याच्यानंतर बी त्यांना भेटलेलं नाहीये. नंतर म्हणजे तिसरा दिवस त्यांचा एक माणूस आला होता माझ्याकडं, आलं की मी जळगाव तालुक्याला मी तिथं मिसिंग रजिस्टर करून घ्या आणि मिसिंग रजिस्टर करून तपास करायला मी आदेश दिला होता. त्याच्या अनुषंगाने त्यांनी 23 तारीख जळगाव तालुक्यामध्ये रजिस्टर केले होते मिसिंग. परत 2-4 दिवसानंतर परत माझ्याकडे आला अजूनही, म्हणजे ह्या महिला अजूनही घरी पोहोचलेली नाही म्हणून. त्याला मला सिरियसली डाऊट वाटलेलं आहे, म्हणजे 30 लाख रुपये पैसे आहे, महिला अजूनपर्यंत घरी पोहोचत नाही, 60 वर्षाचा आहे. म्हणून मी LCBचा PI आणि त्यांचा पूर्ण टीम तयार करून त्यांचं मध्ये तपास करायला मी सूचना दिलेल्या आहे. सूचना केलेल्याप्रमाणे ही पूर्ण प्रक्रिया त्यांनी उघडकीस आणलेलं आहे. त्याच्यात जे 30 लाख रुपये 15-15 लाख रुपये वाटून घेतले होते, ही 15-15 लाख रुपये जे वाटून घेतलं 30 लाख रुपये, 30 लाख रुपये त्यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्यात आलेले आहे. आणि जे तापी नदीमध्ये जिथं बॉडी त्यांनी फेकलं होते ते तापी नदीमध्ये तिथं स्थानिक लोकांच्या मदतीनं शोध मोहीम चालू आहे. तिथं खूप पाणी होतं, म्हणजे जेव्हा 20 तारीखपासून आता बी म्हणजे भरपूर पाणी आहे. म्हणजे ज्या स्पॉटमधून त्यांनी फेकले म्हणते त्या स्पॉटमधून 10-15 किलोमीटरचा पूर्ण परिसर आम्ही शोध मोहीम तिथं चालू आहे. या आरोपींना कालच्या दिवशी आम्ही कोर्टामध्ये प्रोड्यूस केले होते. त्यांना 11 तारीखपर्यंत पोलीस कस्टडी भेटण्यात आलेलं आहे.